या फिल्मचा डायरेक्टर अँड प्रोड्यूस मी केलं आहे. हे बेसिकली एक फॅमिली एंटरटेनमेंट फिल्म आहे, क्लीन कॉमेडी आहे, ठीक आहे. आणि याच्यामध्ये मी एक मामा अभिजित चव्हाण हे मामा आहेत आणि प्रथमेश परब ते भाचा आहेत, तर त्यांचं खूप चांगलं जुगलबंदी आहे. त्यामध्ये संदीप पाठक आहेत, मग वैभव मांगले आहेत, समीर चौगुले आहेत आणि अंकिता लांडे जसं फिमेल लीड आहे. तर होय महाराजा नाव ठेवलं का ठेवलं मी, कारण हे दोघे मामा आणि भाचा, ठीक आहे, हे मालवणचे आहेत आणि जेव्हा ते एकत्र असतात तेव्हा ते मालवणी भाषेमध्ये बोलतात, ठीक आहे. आणि होय महाराजा एक खूप इम्पॉर्टंट वर्ड आहे मालवणमध्ये. तर जेव्हा पण हे लोक काही चांगल्या गोष्टी करतात आणि ते त्यांना जेव्हा काहीतरी हवं असतं तेव्हा ते होय महाराजा बोलतात. आणि एक पूर्ण सिच्युएशन कॉमेडी आहे फिल्म, ठीक आहे, नॅचरल ऑर्गॅनिक आहे, गॅग्स आहेत याच्यामध्ये आणि नक्की तुम्हाला ही फिल्म आवडेल.
अजून कोणाला काय विचारायचं?
नाही, मालवणीमध्ये तुम्ही दोघांनी काय गमती जमती केलं थोडीस?
सॉरी, ह्याचा आवाज खूपच मोठा आहे, माझा आवाज आहे मोठाच ऑलरेडी. हां, नमस्कार, मी अभिजित चव्हाण. होय महाराजा या सिनेमामध्ये मी मामाचा रोल करतोय. ही कॉमेडी ही अशा पद्धतीची कॉमेडी आहे, आपण त्याला इनोसंट कॉमेडी म्हणू, निरागसतेतून निर्माण झालेला विनोद. जशी ह्या सिनेमामध्ये सिच्युएशनल कॉमेडी आहे, तशीच त्यातली पात्र ही पराकोटीची निरागस आहेत आणि इतकी निरागस आहेत, ते निरागसतेतून जो विनोद निर्माण होतो ती ही फिल्म आहे. निरागसतेमधून जे प्रॉब्लेम्स येतात, जसे मामा भाचा अडकले जातात एका मोठ्या प्रॉब्लेममध्ये आणि निरागसताच त्यांची सुटका करते त्या प्रॉब्लेममधून. मूळ त्यांचा जो निरागस स्वभाव आहे, जसं कोकणातल्या लोकांचा आहे, आपण म्हणतो की कोकणातली लोकं ही फणसासारखी असतात, वरून काटेरी आणि आतून रसाळ. तशीच ही फिल्म आहे, तशीच ही कॅरेक्टर्स आहेत. आणि कॅरेक्टर्स करताना आम्हाला तर खूप धमाल आली, कारण आम्ही सगळेच मित्रच त्या फिल्ममध्ये होतो. मी, प्रथमेश, संदीप, वैभव मांगले, समीर चौगुले, आम्ही अनेक अनेक कामं एकत्र केलेली आहेत. त्यामुळे एकमेकांची केमिस्ट्री आम्हाला माहिती होती, जुळलेली होती ऑलरेडीच. त्यामुळे अर्ध बाजी ह्यांनी तर तिकडेच मारली की आम्ही सगळ्या मित्रांना घेऊन, आणि खूप आम्हाला इम्प्रोव्हाइज करण्यासाठी सुद्धा आम्हाला खूप मोकळा हात त्यांनी दिला आणि खूप छानच झाले ते इम्प्रोव्हायझेशन. अंकितासुद्धा आहे यामध्ये, अंकिताने सुद्धा एक तरल प्रेमकथा, एक त्याचं एक थ्रेड आहे त्या कथेमध्ये आणि ती सुद्धा प्रेमकथा सुद्धा इतकी निरागस आहे, ते निरागसतेमधून येणारे विनोद आहेत त्या प्रेमकथेमध्ये सुद्धा.
तर अशी ही संपूर्ण एंटरटेनमेंट ही फिल्म आहे आणि नक्कीच लोकांना आवडेल. कुठेही अतिरेकी विनोद नाही आहे की मुद्दामून ओढून धाडून विनोद करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. जसं प्रसंगातून दुसऱ्या प्रसंगात जाताना जे विनोद निर्मिती होईल तितकीच विनोद निर्मिती या सिनेमात आहे. माफक आहे पण सुंदर आहे. धन्यवाद.
स्क्रिप्ट बाजूला ठेवून तुम्ही किती म्हणजे हे केलं?
काय काय?
स्क्रिप्ट बाजूला ठेवून तुम्ही स्वतःचे किती हे घेतले होते?
स्क्रिप्ट बाजूला ठेवून म्हणजे काय माहिती ना, असं कधी होत नाही की आपण एक वेगळाच सीन निर्माण केला. सीनला जे पूरक असतात तेच विनोद. आणि आफ्टर ऑल शेवटी कॅप्टन हा माणूस आहे ना, आम्ही कितीही केलं तरी शेवटी ह्यांना जे योग्य वाटेल तेच ते ठेवायचे आणि योग्य नाही वाटत तर ते सरळ सांगायचंच आम्हाला की हे नको, please sir, please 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 नका घेऊ, प्लीज प्लीज प्लीज. ओके. शेवटी आणि कुठल्याही म्हणजे ह्या सिनेमात नाही, प्रत्येक ठिकाणी आम्ही इम्प्रोव्हायझेशन तर ते तर नटाचं पहिलं हे आहे ना, काम आहे, ताकद आहे ती. आपण देत राहायचं, हवं तेवढं दिग्दर्शक घेईल, बाकीचं नको म्हणून सांगेल. ही गंमत आहे त्याची. आणि हे सर्व सर्व असल्याने यांनी इतकी वर्ष स्क्रिप्टवर काम केलं नाही, यांना माहिती होतं की हा सीन आहे, ह्यामध्ये तो पण थोडंसं इम्प्रोव्हाइज करण्याला वाव आहे, या सीनमध्ये अजिबात नाही आहे. त्यामुळे ते त्यांचे विजन पक्के असल्यामुळे आम्ही ते विजनला मान्य केलं आणि त्याप्रमाणेच आम्ही सीन केले. असं काही फार असं कुठे वाहवत गेलो आहे आणि विनोद निर्माण केला असं नाही झालं कधी.
चित्रपटाचं चित्रीकरण आणि गाणी किती घेतली होती?
या चित्रपटात दोन गाणी आहेत आणि कंपोज केले चिनार महेशने आणि लिरिसिस्ट आहेत गुरु ठाकूर. तर एक लव्ह सॉन्ग आहे आणि एक ड्रीम सिक्वेन्स आहे, फन सॉन्ग आहे.
लोकेशन कुठले कुठले घेतले?
लोकेशन मुंबईमध्ये शूट केलं आणि पुण्यामध्ये शूट केलं.
मोस्टली पुण्यामध्ये शूट केलं आम्ही जास्त पुण्यात.
तर हिंदीतील फाईट मास्टर मोजेस फर्नांडिस घेतले होते का हिंदीमधले?
हिंदीमधले फाईट मास्टर घेतले होते का? हां, म्हणजे हिंदीमधलेच फाईट मास्टर होते. हां, माझं जे कॅरेक्टर ते रम्या नावाचं कॅरेक्टर आहे आणि रम्या एक असा मुलगा आहे ज्याने त्याच्या गावी डिप्लोमा केलेला आहे आणि त्याला खूप कॉन्फिडन्स आहे की त्याला पटकन मुंबईत जॉब मिळेल. तो मुंबईत येतो आणि तो मामाला खूप बडाया मारत असतो की मामा, मी बघ आता कसं चेंज करतो सगळं, मुंबईत चेंज करून टाकतो, असे त्याचे मोठे मोठे स्वप्न असतात. पण तो जेव्हा कामाला जातो, तुम्ही बघितलं असेल, मामा म्हणतो की तू खूप मोठ्या उंचीवर जाशील. आणि कामाला गेल्यानंतर समीर चौगुले तिकडे बिचारा त्याचा बॉस असतो आणि तो म्हणतो तुला पिऊनची नोकरी मिळणार आजपासनं. आणि तो मामापासून ते लपवत असतो आणि लपवता लपवता त्यांच्यामध्ये काय गमती करतात, काय मजा येते, हे सगळे या फिल्ममध्ये आहे. पण मला असं वाटतं की प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं, जसं सर म्हणतो निरागसता, प्रत्येक माणसाला एक एक ड्रीम असतं की माझ्याकडे इतके पैसे असले की मला खूप वाटते, पण ते पैसे आल्यानंतर पण त्याला अजून हवे असतात.
मग तो अजून काय करतो, अजून काय करतो, अजून काय करतो, ही ह्याची ही सिच्युएशन आहे. आणि या सिच्युएशनमध्ये हा एक स्वप्न बघणारा मुलगा आणि एक मामा आहे जो मुंबईत त्याच्या त्याच्या आयुष्यात सेटल झाला आहे त्याच्या त्याच्या हिशोबाने, आणि त्यालाही तो स्वप्न बघायला भाग पाडतो. म्हणजे एक छोटासा सीन पण त्याच्यात आहे की त्याच्यात तो त्याला सांगत असतो की ठीक आहे ना, आता एक पैसे कमवले आपण, पण नंतर काय जास्तीत जास्त काय होईल, आपण बसमधनंच प्रवास करू, बसमधनं गाडीमधनं येऊ, पण गाडी नको आपल्याला, आपण बसमधनंच जाऊ, लोकांचा घामाचा वास घेत तसंच जाऊ आपण. <laughs> पण तो ना हळूहळू कन्व्हिन्स व्हायला लागतो. सो ते सगळं जे आहे ना की सिच्युएशनमधनं येणारा विनोद, आणि म्हणजे त्याच्यात काही उगाचच वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव करून विनोद करायचा नाही आहे. ते जितका सहज येईल, जितका जितका आपला वाटेल विनोद, तितका तो करायचा आम्ही प्रयत्न केला. आणि मी काम करत असताना मला असं वाटलं की मला तर वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टर्स बघायला मिळाले. म्हणजे अभिजित सर होते किंवा समीर दादा होता किंवा संदीप दादा होता किंवा वैभव मांगले होते, अंकिता होती, ह्या सगळ्यांना बघण्यात जी मजा आहे ना परफॉर्म करताना, सो ती एक वेगळं म्हणजे ते काहीतरी वेगळं सीनमध्ये बोलून जायचे जे जे कॅरेक्टरला. आणि प्रत्येक सिच्युएशनमध्ये या फिल्मची मजा अशी आहे की प्रत्येक सिच्युएशनमध्ये 3-4 कॅरेक्टर्स असतात आणि ते 3-4 कॅरेक्टर्स वेगवेगळ्या प्रकारे रिॲक्ट करतात, त्याची एक वेगळी मजा असते. सो त्याच्यामुळे अजून फन येतं, मजा येते. आणि सरांनी ज्या प्रकारे लिहिलं होतं शैलेश सरांनी, ते अप्रतिम होतं आणि त्याच्यामुळेच एवढे सगळे ॲक्टर्स त्यांना जोडले गेले.
हिरोईन थोडी उंच आहे तुझ्यापेक्षा ना?
अरे यार काय म्हणजे काय उंच म्हणजे काय झालं मग त्याच्यात असतं की का असं काय म्हणजे मी माझे बरेच मित्र असे आहेत ज्यांची माझी बायको पण माझ्यापेक्षा थोडी मोठी आहे.
स्वप्न बघायची नेहमी.
हां, तिने हिल्स घातले म्हणून तुम्हाला असं वाटलंय, एवढी हायटेड नाही आहे ती.
आपण छोटी स्वप्न बघतो ना.
ते ठीक आहे, झेपलं म्हणजे काय करायचं होतं त्याच्यात, डान्सच करायचा होता. हा गाणं वगैरे केलं की ते ते आता सगळं जमतंय, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
तिला तिला बोलू दे.
काय म्हणताय? नमस्कार, मी अंकिता लांडे. होय महाराज या फिल्ममध्ये माझा आयशा नावाचा कॅरेक्टर आहे. सो फिल्म कशाबद्दल आहे, कशी घडते किंवा त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी डिरेक्टर सर आणि माझ्या को ॲक्टर्सनी सांगितलंच. मला एक मुद्दा पॉईंट आउट करायचा इथे की आयशाचं स्वतःचं सेपरेट आयुष्य चालू आहे, पण जेव्हा ती रम्याला भेटते तेव्हा त्याचं आयुष्य जे चालू आहे ना त्याचे खूप इफेक्ट्स तिच्या आयुष्यात होतात. सो तो पण एक वेगळा अँगल आहे की त्यांची त्यांची मजा तर चालूच आहेत, पण त्याच्यामुळे माझ्या आयुष्यात पण खूप मजा होते. सो तसं ते आहे.
कॅरेक्टरबद्दल एवढंच सांगेल. शूटबद्दल म्हटलं तर ही माझी पहिलीच फिल्म होती प्रथमेशबरोबर आणि बाकी सगळ्यांबरोबर पण. एक असतं ना, ह्याच्या आधी मी गर्ल्स केली होती आणि सेकंड शूट जे केलं ते मी होय महाराजाच केलं होतं. तिथे आम्ही सगळ्या फिमेल स्टारकास्ट होती. सो मेल स्टारकास्ट, ते पण एवढी मोठी लोकं, एक असं थोडंसं नर्वसनेस, दडपण जे येतं ना, तसं आलं होतं first day set. Oh my God, कसं करणार आहे, काय करणार आहे? बट then एवढी मजा and it was so easy to work with them all. आणि डिरेक्टर सरांना पण मी लाईक श्रेय देईल माझ्या कामाचं थोडं, कारण की त्यांनी खूप सांभाळून घेतलं. They knew की मी नवीन ॲक्टर आहे आणि त्यांनी तरी पण मला चान्स दिला. प्लस सगळ्यांमध्ये त्यांनी एक हे नाही वाटून दिलं की अरे तू नवीन आहे, तू हे कर, तू जास्त हे कर किंवा no, it was very nice.
कथा कोणी लिहिलेली आहे?